काय माहिती आहे? शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या तसेच पेन्शनधारक धारक कर्मचाऱ्यांसाठी दिवाळीनंतर एक मोठी बातमी समोर आली आहे. शासनाने सरकारी कर्मचारी तसेच शासकीय सेवेतून रिटायर झालेल्या कर्मचाऱ्यांच्या मृत्यूनंतर कौटुंबिक पेन्शनबाबत होणारे वाद विविध वादविवाद टाळण्यासाठी एक महत्त्वाचा निर्णय घेतला असून या निर्णयाची सध्या सगळीकडे चर्चा सुरू आहे. सरकारचा हा नवा निर्णय कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी मोठा दिलासा ठरणार असून या निर्णयामुळे पेन्शनबाबत जे गोंधळ होतो तो गोंधळ कायमचा टळेल असा विश्वास व्यक्त होत आहे. केंद्रातील सरकारने नुकताच कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. सरकारने कौटुंबिक पेन्शनबाबत लागू असणाऱ्या काही निर्णयामध्ये मोठा बदल केला आहे. या बदलांचा कर्मचाऱ्यांच्यावर थेट परिणाम पाहायला मिळेल. सरकारने आता कौटुंबिक पेन्शनबाबत नवीन नियम आणले आहेत. पेन्शन आणि पेन्शनधारक कल्याण विभागाने केंद्रीय नागरी सेवामध्ये काही बदल केले आहेत. या योजनेअंतर्गत नवीन मार्गदर्शक तत्त्वे जाहीर करण्यात आले आहेत. या नव्या मार्गदर्शक तत्वामुळे आता कौटुंबिक पेन्शनबाबतचे वाद दूर होणार आहेत. सरकारी कर्मचाऱ्यांच्या मृत्यूनंतर पेन्शनच्या वाटपाबाबत येणाऱ्या प्र अनेक गुंतागुंतीच्या प्रकरणाच्या नव्या मार्गदर्शक सूचनामुळे आणखी स्पष्टता मिळणार आहे. नवा नियम पन्नासनुसार आता कर्मचाऱ्यांच्या मृत्यूनंतर कुटुंब पेन्शन प्रथम त्यांच्या विधवा किंवा विधुर कायदेशीर जोडीदार यांना मिळेल. या आता जर जोडीदार जिवंत नसेल तर पेन्शन पात्र मुलांना दिली जाणार आहे. त्यानंतर अवलंबून असलेल्या पालकांना आणि नंतरच भावंडांना पेन्शनचा हक्क मिळणार आहे. महत्त्वाचे म्हणजे जर एखाद्या कर्मचाऱ्याला दोन कायदेशीर पत्नी असतील तर नियम पन्नास अट नुसार दुसरी पेन्शन दोन्ही पत् पत्नीमध्ये समान प्रमाणात विभागली जाईल. अर्थात जर एखाद्या कर्मचाऱ्याला सव्वीस हजाराची पेन्शन मिळत असेल तर प्रत्येकी तेरा हजार रुपये पेन्शन विभागले विभागले जाणार आहे. म्हणजे एका पत्नीला तेरा आणि दुसऱ्या पत्नीला तेरा असे सव्वीस हजार रुपये विभागले जातील. आता अशा प्रकरणामध्ये जर एका पत्नी मृत्यू झाला किंवा ती अपात्र ठरली तर तिच्या मृ मुलगा तिचा वाटा मिळणार आहे. या निर्णयामुळे मुलांना आणि दुसऱ्या पत्नीला कुटुंबाला दिलासा मिळणार आहे, कारण असा प्रकरणावर पूर्वी मोठा गुंता तयार होत होता. पण सरकारने स्पष्ट केले आहे की विधवा म्हणजे फक्त कायदेशीर विवाहबद्ध जोडीदार जर दुसरे लग्न कायदेशीररित्या वैध नसेल, म्हणजे पहिले लग्न संपुष्टात न आणता दुसरं लग्न केलं असेल तर दुसऱ्या पत्नीला पेन्शन अधिकार मिळणार नाही. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला सांगितलं. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.